तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे पाणी भरलेलं आहे आणि पूर्ण मुंबईची तुंबई झाली आजच्या पावसानं. आणि अचानकपणे 8:30 8:30च्या दरम्यान मुसळधार पावसाची सुरुवात झाली आहे. काल गेले 3 दिवसांपासून पावसाची सुरुवात ही अशाच प्रकारे आहे. 15 ऑगस्ट, 16 ऑगस्ट, काल 17 ऑगस्ट आणि आज 18 ऑगस्ट. गेले 3 दिवसांपासून याचप्रमाणे मुसळधार पाऊस मुंबईत पडतो आहे.
टाडा, तर गुड मॉर्निंग सगळे, कशा आहात? एका नवीन vlogमध्ये मी तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतो. आणि काही आता काही दिवसांचे अपडेट, तर दिनांक 15पासून म्हणजे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनापासून मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये संपूर्ण पावसाचा जो एक म्हणजे लिमिट असतं त्याच्यापेक्षा क्रॉस झालं होतं. तर प्रचंड प्रमाणात असं पाऊस पडला होता, भरपूर ठिकाणी पाणी भरलं आहे. त्यामध्ये पण सगळ्यात फेमस असं मुंबईतील गांधी मार्केट, दादर, हिंदमाता अशा ठिकाणी, आणि त्याच्यानंतर सांताक्रूज अंधेरीचा जो सबवे आहे तिथं पण पाणी भरलं होतं. लोकांचे बाहेर जायचे प्रॉब्लेम झाले होते, घरातून कामाला जायचे, कामावरून परत घरी येताना पण भरपूर मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम झाले होते. ट्रेनच्या ट्रॅकवरती पाणी भरले. आणि पण सगळं काही मात करून मुंबई आहे, मुंबई ही कधीच थांबत नाही. पण काल थोड्या टायमासाठी थांबली होती मुंबई, कारण की पाणी सगळीकडेच झालं होतं. तर रोडवरती पाणी, रेल्वेच्या ट्रॅकवरती पाणी, सगळीकडे पाणी. आणि त्यामध्ये काल भक्ती पार्क आहे चेंबूरचं, तर तिथं मोनोरेल अडकली होती आणि त्याच्यानंतर त्याच्या 2 काचा तोडून मग आतमधल्या प्रवाशांना सगळ्यांना बाहेर काढण्यात आलं. आणि भरपूर ठिकाणी पाणी झालं, लोकांच्या घरात पाणी घुसलं. त्याच्यानंतर कुठे दरड कोसळली, चिपळूणमध्ये पूर आला, भरपूर नद्यांच्या पात्रातून पाणी बाहेर यायला लागलं. आणि आत्ता कुठे पाऊस जरा थांबला आहे, म्हणजे पूर्णपणे थांबला आहे, ढग आहेत पण पाऊस थांबलेला आहे. तर गेले 2 दिवसापासून मी पण कुठे गेलो नव्हतो, घरातच होतो. तर आता जरा बाहेर जाऊया, गाडी पण चालू करूया आणि त्याच्यानंतर जे घरात काही भाजीपाला लागणार आहे तर तो पण जरा घेऊन येऊया. तर तुमचे कसे हे काही हे आता मागचे जे दिवस गेलेत म्हणजे 15, 16, 17, 18, 19 म्हणजे 5 दिवस, तर ते कसे गेले ते हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही कुठे काय अडकलात नाहीत ना, सगळे काय नीट होतात ना. आणि तर आता मी निघतोय, तर तोवरती आता डायरेक्ट दादरला भेटू, कारण की अजून पण बाहेर वातावरण पावसाचंच आहे. एक असं वातावरण बनवून ठेवलं नाही पावसानं की कधी पण येऊ शकतो असं, पण लोक बाहेर फिरतात. आणि हा जे तुम्हाला खाली रोड दिसतो त्या खाली नव्हता, गेले 2 दिवस इथं कंटिन्यू पाणी सगळं बिल्डिंगच्या आतमध्ये आणि सगळं पाणी भरलेलं होतं. आता मी निघतोय दादरला भाजी मार्केटला भाजी आणि आणायला. तर आता जाऊन बघूया दादरला पण काय कशा प्रकारे पाणी आणि भरलेलं होतं. पण सगळं काय न्यूजवर सांगत होते, तुम्ही पण बघितलं असेल न्यूजवरती.
आता भूक पण लागली आहे, तर जाताना एक मिसळ खाऊया दादरची. मी माझी आवडती मिसळ, म्हणजे जिथं मी रिकमेंड करेन की तुम्ही पण खा, स्वस्तात नीट व्यवस्थित छान अशी मिसळ. तर निघूया आता. तर तब्बल आज 2 दिवसानंतर गाडी चालू करतो. सुरुवातीला होत नव्हती आणि त्याच्यानंतर बघितलं तर टाकीत पाणी जमा होत, टाकी खोलली आणि मग त्याच्यानंतर आता चालू झाली आहे थोडक्यात. तर 2 दिवस पण पूर्ण पावसात उभे असल्या कारणाने बॅटरी ही पूर्ण थंड झाली होती आणि आता चालू झाली आहे गाडी. गाडी जरा धुवायला टाकूया, कारण की भरपूरच काय चिखल आणि जमलाय. आणि मग त्याच्यानंतर पुढे मार्केटला जाऊया. तर हाच तो गांधी मार्केटचा रोड जो गेले 2 दिवस पाण्याच्या आतमध्ये होता. हा पूर्ण जो परिसर आहे, म्हणजे पूर्ण जो रोड आहे, जो एरिया आहे तो पूर्ण काल पाण्याच्या आतमध्ये होता. काल गेले 2 दिवस तो पाण्याच्या आतमध्ये होता आणि इथूनच पूर्ण ट्रॅफिक जाम झालं होतं. तिकडचा पण रस्ता आणि या बाजूचा रस्ता, असे दोन्ही रस्ते मिळून पाण्याच्या खाली होते. आणि हा मुंबईतील एक सुप्रसिद्ध असा एरिया आहे जिथं पाऊस पडला की लगेच अर्धा अर्धा तास पण नाही लागत असणार, एक लगेच पाणी साचायला सुरुवात होते. अक्षरशः लोकांच्या गाड्या बंद पडलेल्या ह्या रोडला, त्या आता नेतायत लोक. एक मग मागं जो पेट्रोल पंप आहे शंमुखानंदच्या इथला, तर तिथं आता धक्का मारून आणत होते. ते मी शूट करू शकलो नाही, कारण की रस्त्यावर खड्डे की खड्ड्यात रस्ते हेच समजत नाही. माझ्या समोर पण पाहू शकता तुम्ही की हे पॅच मारलेले आहेत, त्याच्यामध्ये पण आता खड्डे आहेत. आणि ह्याच्या पुढचा जो ब्रिज आहे, जो किंग सर्कलचा ब्रिज, त्याच्या पुढे जो जॉईंट होतो तो डायरेक्ट म्हणजे खाली दादर सिटीला जो ब्रिज उतरतो, तर त्या ब्रिजची सुरुवात पण अतिशय एकदम चांगली अशी नाही आहे. आणि आता मी आहे टिळक ब्रिजवर, म्हणजे जो रस्ता दादर टिटीकडून वर इकडं प्लाझाला जातो, तर हा ज्या रस्त्याचा एक गेले 1-1.5 वर्ष त्याच्याहून जास्त टाईम झाला असेल जर हे चालू होतं, काम चालू होतं रुंदीकरणाचं, तर त्या बाजूचा पण झालं आणि ह्या बाजूचं झालं. म्हणून आता जरा एक भला मोठा असा रस्ता वाटतोय, पण पुढं जाऊन ब्रिजला तो एकच होतोय, जॉईंटच होतोय. आणि जसा ब्रिजचं पण आता काहीतरी चेंज करणार आहेत, तर त्याला पण वाटतं टाईम जायलाच तेवढा, पण आत्ता तरी भरपूर एक ह्याचा हा बऱ्यापैकी असा अरुंद रस्ता झाला, त्याच्यामुळे ट्रॅफिक आता काय होणार नाही. तर आता मी आलो आणि माझ्या मागे पाहू शकता तुम्ही दादर पोलीस स्टेशनची जी गल्ली आहे त्याच्या इथे आतमध्ये एंट्री करतानाच जे दुकान आहे त्याचं नाव नाही माहिती मला, तिथं मी मिसळ खायला येतो.
दादर स्टेशनची ती गल्ली आहे, त्या आतमध्ये जी एंट्री करतो आणि शिवसेना भवनची मागची गल्ली, तर तिथं हे एक छोटं <clears throat> त्यांचं दुकान आहे. दुकान नाही म्हणता येणार, पण जी टेस्ट आहे ती हॉटेलमध्ये पण जशी भेटत नाही तिथं आहे. तर वन ऑफ my favourite, म्हणजे मला आवडते ती मिसळ, म्हणजे दादरमधली ही झाली, लालबाग परळमधली मार्तंड मिसळ आहे ती झाली. तर हे मिसळ म्हणजे वेगळीच चव लागते, टेस्ट वेगळीच आहे तिची, एकदम अशी झणझणीत तिखट जी खरी मिसळ असते तर त्या ह्याच्यात असते ही मिसळ. मग कधी पण दादरमध्ये असंच कधी मूड झाला तर मी सौरभ येतो, कधी कधी मी एकटाच येतो खायला, कारण की तिची चवच अशी आहे की ती आता जिभेवरती राहतात, म्हणजे कंटिन्यू आता दुपारचं जेवण होत नाही तोपर्यंत ती जिभेवरती राहणार. तर याचं लोकेशन the sports folio आहे, तर त्याच्याबरोबर मागं आहे आणि छोटीशी जागा आहे बसण्यासाठी आणि काय नाही, उभ्यान खायचं आहे. पण बसून जी हॉटेलमध्ये काय काय ठिकाणी हॉटेलमध्ये देखील चव मिळत नाही, तर ती चव इथं मिळते. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, मस्ट ट्राय it एकदा. आणि आता जाऊया मार्केटमध्ये भाजी आणि घ्यायला. तर आता आलोय मी प्लाझा दादरमध्ये भाजी मार्केटला, प्लाझाचं भाजी मार्केट आहे तिथं आलोय. गाडी लावली आहे नीट व्यवस्थित आणि आता आतमध्ये जाऊया. आणि आता एंट्री करतोय भाजी मार्केटमध्ये आतमध्ये. आता आलोय टमाटर घ्यायला, 60 रुपये किलो या दरानं दादरमध्ये टमाटर विक्री केले जात आहेत. आणि हा जो गेट आहे आणि तो गेट, तर त्याच्यामध्ये घेतोय मी भाजी. आतमध्ये भला मोठा आहे. फ्लॉवर, टमाटर, कोबी हे घेऊन झालेत. आता घेतोय शिमला मिरची, दोडका. तर झालं आपल्या भाजी आणि सगळं घेऊन आणि आता निघालोय आपण परत घरी जायला. आलोय मी घरी आता, तर ब्लॉगचा एंड करूया, कारण की आज काय आहेच नाही असं तसं पण काय अजून. तर भाजी मार्केटला आणि जायचं होतं म्हणून बोललो करूया ट्राय. भाजी मार्केटमध्ये आणि जमतं की नाही बोलायला, आणि पण एक जमलं थोडं थोडं बोलायला, कारण की जास्त जे रिटेल भाजीवाले आहेत तर ते येऊन भाज्या आणि घेत होते.
भाजी आणि घेत होते ते जास्त होते, माणसं नव्हती कमी एवढी, कारण की सगळा चिखल होता. आणि भाजी मार्केट असल्यावरती भाज्यांचे म्हणजे कोबीची पानं, फ्लॉवरची पानं आणि अशी सगळी पडलेली होती. आहे का तर ब्लॉगचा एंड. आणि मिसळ खायला तुम्ही पण नक्कीच एकदा ट्राय करू शकता. आणि बस एवढंच. तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा भेटू आपण एका नवीन ब्लॉगमध्ये.